नमस्कार. तर आज आहे गणपतीचं आगमन, सात सप्टेंबर आहे. फुलं वगैरे आणले आहेत, हार वगैरे केला आहे मी गणपतीला.
पुष्पमालां च समर्पयामि पुष्पमार्गे.
आणि आता आमच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा चालू आहे.
ओम भूर्भुवस्वः महागणाधिपतिदेवताभ्यो नमः. मेरुपुष्पऋषि अनुष्टुप्छन्दः. ओम गंगणपते नमः. ओम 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 गंगणपते नमः. ओम गंगणपते नमः. ओम गंगणपते नमः. ओम गंगणपते नमः.
आणि मी पुरा व्हिडिओ घेतला नाही, थोडा थोडा म्हणजे व्हिडिओ काढलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे. आरती चालू आहे पहाटेची, गणपतीची स्थापना झालेली आहे. आणि सकाळी मी साडेसहा वाजता देवपूजा अशी केलेली आहे. बघा किती प्रसन्न वाटत आहे. आणि दरवाजात हे बघा, जिन्यावरून असं चुन्याच्या डिझाईन केलेलं आहे चुन्यानं. आणि अशी दरवाजात रांगोळी आम्ही काढलेली आहे. हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे मी. आणि इतकं वातावरण खूप छान वाटतंय. सकाळी म्हणजे आरती वगैरे झाली, मी ते म्हणजे व्हिडिओज केले नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. माझा नातू गणपती आगमना दिवशीच जन्मलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा तिथीवरून गणपती आगमना दिवशीच वाढदिवस येतो. पण आता हल्ली तारखेवरून करतात. तर मी त्याचा औक्षणसुद्धा केला आज. आणि संध्याकाळी एकवीस मोदक वगैरे स्वस्तिकीने बनवलं, भाजी दही भात असं नैवेद्य. सकाळी खीर वगैरे बनवलेली गव्हाची. आणि संध्याकाळची आरती, सकाळीसुद्धा आरती वगैरे बारा वाजता करून नैवेद्य दाखवला. खीर खिरीचा नैवेद्य बनवला होता. सकाळी खीर व भाजी मिक्स, शेकाभाजी म्हणतात ती बनवली होती, पण व्हिडिओ काढायला मिळाला नाही, त्याच्यामुळे मी तो तुम्हाला दाखवू शकले नाही. जेवढं काढले तेवढं मी तुम्हाला दाखवते. आणि रात्रीची सुद्धा म्हणजे साडेआठची आरती झाली वगैरे. आणि डेकोरेशन मी असं केलेलं आहे माझ्या मुलाने, साहिलने आणि स्वस्तिकने. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं सांगा. एकमुखी दत्ताचा अवतार आहे गणपतीचा आमच्या. नक्की कमेंट करा.